तीन मार्च रविवारी तालुक्यात पल्स पोलियो मोहीम राबवण्यात आली. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना आणि माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्न भाले यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली आहे.
या मोहिमेत तालुक्यातील अपेक्षित बालकांना पोलिओ डोस देण्यात आला. तालुक्यातील एकूण चौऱ्याण्णव पॉईंट तीन टक्के काम पूर्ण झाले. तालुक्यातील पाच प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक आरोग्य केंद्र बाबरा यांनी नव्याण्णव टक्के काम करून तालुक्यातील प्रथम आहे. उर्वरित राहिलेल्या बालकांना येत्या मंगळवारपासून तीन दिवस आरोग्य कर्मचारी आणि आशा कार्यकर्ता घरोघरी फिरून पोलिओ डोस देण्यात येणार आहे. या मोहिमेमध्ये तालुक्यातील सर्व गावांमध्ये एकूण एकशे पंचावन्न बूथ कार्यरत होते आणि या बूथसोबतच तालुक्यात एकूण बारा मोबाईल टीम आणि दहा ट्रान्झिट टीम कार्यरत होत्या. या मोहिमेत चारशे पंचेचाळीस बूथ कर्मचारी यांच्यासह तीस पर्यवेक्षक आणि दहा वैद्यकीय अधिकारी काम करत होते. या मोहिमेमध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कुंडलीकर, जिल्हा साथ रोग अधिकारी डॉक्टर सारिका लांडगे यांनी फुलंब्री तालुक्यातील विविध बूथवर भेटी दिल्या आणि पाहणी केली. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील डॉक्टर प्रसन्न भाले, प्रकाश भमकर, पुंडलिक भागडे, दादासाहेब बागर, आनंद पडूळ, सुनीता कुबेर, राहुल मिसाळ, शेख आलिमा यांच्यासह तालुक्यातील पाच प्राथमिक आरोग्य केंद्र आणि बावीस आरोग्य उपकेंद्र अंतर्गत सर्व वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, गट प्रवर्तक, आशा कार्यकर्ता, वाहन चालक आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.